रामकृष्ण हरी मंडळींनो, संतांच्या पाऊलखुणा या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत पवित्र आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण महिना हा भगवान महादेवाला समर्पित आहे आणि या काळात केलेली उपासना आपल्या आपल्याला वर्षभर महादेवाची पूजा केल्याचे पुण्य देते असं मानलं जातं. श्रावण महिना आपल्यासोबत केवळ पाऊस नाही तर आनंद, उत्साहाचं वातावरणही घेऊन येतो. नागपंचमी, रक्षाबंधन यासारखे सण याच महिन्यात येतात. आणि हो, कुमारिका मुली सोळा सोमवाराच्या व्रताला याच महिन्यात सुरुवात करतात, जे त्यांच्या जीवनामध्ये विशेष महत्त्व ठेवतं. श्रावणातील प्रत्येक सोमवाराला विशेष स्थान आहे, कारण हा दिवस भगवान महादेवांचे पूजन, नामस्मरण आणि उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक साक्षात भगवान महादेव आहेत. त्यामुळे या दिवशी केलेली पूजा केवळ चंद्राचाच नव्हे तर महादेवाचाही आशीर्वाद मिळवून देते. श्रावणी सोमवार व्रतामागे अनेक pauranik katha आहेत. त्यापैकी एक प्रमुख कथा आहे देवी पार्वतीच्या कठोर तपस्येची. पौराणिक कथानुसार देवी सतीने त्यांचे पिता दक्ष यांच्या घरी योगशक्तीने आपल्या शरीराचा त्याग केला होता. पण देहत्याग करण्यापूर्वी देवी सतीने भगवान शंकराला प्रत्येक जन्मात आपला पती म्हणून प्राप्त करण्याचा दृढ संकल्प केला होता. आपल्या दुसऱ्या जन्मात देवी सतीने पार्वती असे नाव धारण करून राजा हिमाचल आणि राणी मैना यांच्या घरी कन्यारूपात जन्म घेतला. आपल्या पूर्वजन्मीच्या संकल्पाला पूर्ण करण्यासाठी पार्वतीने भगवान महादेवाला प्रसन्न करण्याकरिता अत्यंत कठोर तपस्या केली. या तपस्येदरम्यान तिने श्रावण महिन्यात निराहार राहून व्रत केले, ज्यामुळे तिची भक्ती आणि दृढ निश्चय दिसून आला. पार्वतीच्या या निष्ठेनं आणि कठोर व्रताने भगवान महादेव अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी पार्वतीचा संकल्प स्वीकारला आणि तिच्याशी विवाह केला. या महत्त्वपूर्ण घटनेमुळे श्रावण महिना भगवान महादेवासाठी विशेष महत्त्वाचा ठरला. याच कारणामुळे आजही श्रावण महिन्यात कुमारिका मुली सुयोग्य वर प्राप्त करण्यासाठी पार्वतीच्या उदाहरणाचे पालन करत व्रत करतात. श्रावणी सोमवार व्रताशी संबंधित आणखी एक कथा नावडत्या सुनेची आहे, जी शिवामूठ व्रताचे महत्त्व स्पष्ट करते.
एका घरामध्ये एक सून होती, जिला तिच्या सासरच्या लोकांकडून पुरेसे प्रेम आणि आदर मिळत नव्हता. पहिल्या श्रावणी सोमवारी ही सून महादेवाच्या मंदिरात गेली. तिथे तिला नागकन्या आणि देवकन्या भेटल्या. त्यांनी तिला शिवामूठ व्रताचे महत्त्व समजावून सांगितले. नागकन्या देवकन्यांनी तिला पहिल्या सोमवारी पूजेसाठी आवश्यक असलेले साहित्य दिले आणि दुसऱ्या सोमवारी पुन्हा येण्यास सांगितले. सुनेने त्यांच्या सल्ल्यानुसार मनोभावे पूजा केली आणि दिवसभर उपवास केला. तिने सासू सासऱ्यांनी दिलेले उष्टे माष्टे पानही कोणतीही तक्रार न करता खाल्ले. दुसऱ्या सोमवारी तिने नागकन्यांबरोबर रानात जाऊन पुन्हा मनोभावे पूजा केली आणि शिवशंकराला तीळ वाहिले. यावेळी तिने अत्यंत नम्रपणे प्रार्थना केली, हे शिवा, हे महादेवा, माझी प्रार्थना, माझी पूजा स्वीकार कर. मी सासू सासऱ्यांची, दिराभावाची, ननंद जावाची मी खूप नावडती आहे. हे देवा महादेवा, मला आवडती कर रे देवा. तिच्या या मनोभावे पूजेमुळे आणि प्रार्थनेमुळे तिच्या सासरच्या लोकांमध्ये जी एकेकाळी नावडती होती ती सर्वांची आवडती बनली. शिवामूठ हे श्रावणातला एक महत्त्वाचा वसा मानला जातो आणि प्रत्येक विवाहित महिलेने तो करावा असे सांगितले जाते. हे व्रत सासूरवासनीला तिच्या सासरच्या माणसाची आवडती बनण्यास मदत करते आणि सासरच्या लोकांमध्ये प्रेम वाढवण्यासाठी हा एक महत्त्वाचा विधी आहे. विवाहानंतर पहिली पाच वर्षे श्रावण सोमवारी शिवामूठ व्रत केले जाते. श्रावण महिन्याचे महत्त्व भगवान शिवाच्या एका महान त्याग आणि परोपकारी कृत्याशी देखील जोडलेले आहे. ते म्हणजे समुद्रमंथन आणि हलाहल विषाचे प्राशन. पौराणिक कथेनुसार देव आणि दानवांनी अमृत मिळवण्यासाठी एकत्र येऊन समुद्रमंथन केले. या मंथनादरम्यान अनेक मौल्यवान रत्ने आणि वस्तू बाहेर पडल्या, परंतु त्यातून हलाहल नावाचे अत्यंत तीव्र आणि विनाशकारी विष देखील बाहेर आले. हे विष इतके शक्तिशाली होते की ते संपूर्ण सृष्टीचा नाश करू शकले असते.
विश्वाचे रक्षण करण्यासाठी भगवान महादेवाने हे भयंकर हलाहल विष स्वतः प्राशन केले. विष प्राशन केल्यामुळे त्यांच्या कंठाचा रंग निळा पडला, ज्यामुळे त्यांना नीलकंठ असेही म्हटले जाते. शिवाने हे विष आपल्या कंठातच रोखून धरले, ज्यामुळे ते त्यांच्या शरीरात पसरले नाही आणि सृष्टीचा विनाश टळला. या घटनेचा श्रावण महिन्याशी आणि शिवपूजेशी जवळचा संबंध आहे. हलाहल विष प्राशन केल्यामुळे महादेवाच्या शरीरात निर्माण झालेली प्रचंड उष्णता शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात त्यांना जल अर्पण करतात. यामुळे श्रावण महिना शिवपूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. आता आपण पाहूया श्रावणी सोमवाराचे व्रत कशा प्रकारे करतात. श्रावणातील सर्व सोमवारी पूर्ण दिवस उपवास करावा. आजारी किंवा अशक्त व्यक्ती रात्री भोजन करू शकतात. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी व्रताचा संकल्प करावा. सकाळी लवकर उठून स्नान करून शिव मंदिरात जावे. शक्य असल्यास अनवाणी जावे आणि घरातून भांड्यात पाणी घेऊन जावे. मंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करा आणि बेलपत्र वाहा. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकरांची पूजा करा. शिवाला पांढरे फूल आणि त्रिदल बेल वाहा. शिवाला अर्ध प्रदक्षिणा घाला. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या चित्राची किंवा पाटावर चित्र काढून पूजा करू शकता. ओम नमः शिवाय हा मंत्र लिहूनही पूजा करता येते. दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा अधिकाधिक जप करावा. सायंकाळी पुन्हा अंघोळ करून महादेवाला बेलपत्र वाहावे. श्रावणी सोमवार व्रताचे केवळ धार्मिकच नव्हे तर वैज्ञानिक फायदे सुद्धा आहेत. यामध्ये धार्मिक फायदे ते म्हणजे श्रावण श्रावणात शंकराची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि संपत्ती वाढते. सर्व मनोकामना पूर्ण होतात. वैवाहिक जीवनासाठी हे व्रत अत्यंत फलदायी आहे आणि कुंडलीतील दोषही शांत होतात. यामध्ये वैज्ञानिक लाभ असे आहेत की उपवासामुळे पचनक्रिया सुधारते, शरीरातील दूषित पदार्थ बाहेर पडतात, चरबी कमी होते आणि मानसिक व शारीरिक आरोग्य सुधारते. उपवासामुळे प्रतिकारशक्ती वाढते आणि दृढ निश्चय वाढतो, ज्यामुळे जीवनात यश मिळते.
श्रावणी सोमवारच्या कथा आणि व्रते आपल्याला दृढ निश्चय, भक्ती, त्याग आणि कौटुंबिक सलोख्याचे महत्त्व शिकवतात. भगवान शिवाने हलाहल विष प्राशन करून सृष्टीचे रक्षण केल्याची कथा त्यांच्या परोपकारे परोपकारी स्वरूपाचे दर्शन घडवते. हे व्रत केवळ मनोकामना पूर्ण करत नाही, तर आपल्याला आंतरिक शांती, सकारात्मकता आणि आरोग्यही प्रदान करते. तर मंडळींनो, या श्रावणात तुम्हीही हे पवित्र व्रत करून महादेवाला आशीर्वाद मिळवा, महादेवाचा आशीर्वाद मिळवा. तुम्हाला हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.